महत्वाची मोठी बातमी आपल्यापर्यंत येते ती पाहूया. पिंपरी चिंचवडच्या इतिहासातील भाजपचे पहिले महापौर होणारे नितीन काळजे यांचं नगरसेवक पद आता धोक्यात आलेलं आहे. काळजे यांनी ओबीसी जागेवर निवडणूक लढवताना कुणबी ओबीसीचं बनावटपत्र सादर केलं असल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात पराभूत झालेले राष्ट्रवादीचे उमेदवार घनश्याम खेडकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यातच महापौरपद ओबीसीसाठी राखीव असल्याकारणानं काळजे यांचा अर्ज बाद करण्याची मागणीही खेडकर यांनी केलेली आहे. भाजपचं बहुमत असल्याकारणानं ते महापौर होणार यात शंका नाही, परंतु हे आरोप जर सिद्ध झाले तर काळजेंना महापौर पदावरनं पायउतार देखील व्हावं लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपचा पहिला महापौर बनून इतिहास घडण्यापूर्वीच काळजेंना हे विघ्न पार करावं लागणार आहे. मात्र काळजे यांनी आपल्यावरचे सर्व आरोप फेटाळून लावले. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. रिपोर्टर मोहन दुबे आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरनं. मोहन, काय नेमकं याबद्दल सांगताय?
महापौर पदासाठी काल हे अर्ज भरण्यात आले. भाजपकडून नितीन काळजे जे आहेत, जे नगरसेवक झाले आता भाजपचे, त्यांनी हा फॉर्म भरला आहे. मात्र जसा त्यांनी फॉर्म भरला आहे त्यानंतर हे वाद जे आहेत ते निर्माण झाले आहेत. जे आहेत खेडकर जे आहेत माजी नगरसेवक, त्यांनी त्यांच्या विरोधात जी आहे याचिका दाखल केली आहे की ते जे कुणबीसाठी आहे त्यांच्या विरोधात ते याचिका दाखल केली आहे. आणि हे जे महापौर पद आहे हे ओबीसी साठी राखीव आहे आणि ते ओबीसी साठी त्यांच्याकडे दाखले नाहीत आणि त्यांनी जे पुरावे आणि कागदपत्र जे दाखवले ते खोटी दाखवली आहे असं खेडकर यांचं म्हणणं आहे. मात्र आता जे आमदार गटांचे जे हे समर्थक आहे नितीन काळजे, त्यांनी महापौर पदासाठी फॉर्म भरलेला आहे. मात्र तो आता हा जो पूर्ण चर्चेचा विषय जो आहे हा चाललेला आहे आणि यावर अजून निवडणूक आयोग काय दक्षता घेईल किंवा यावर काही निर्णय कोर्टाकडून येईल का याचीच आता सगळ्यांकडून चर्चा सुरू आहे.
मोहन, काळजेंकडनं या संदर्भात काही प्रतिक्रिया समजू शकली का? काळजेंचं नेमकं यावर काय म्हणणं आहे?
काळजेंकडनं आपण प्रतिक्रिया त्यांना या प्रश्नाबद्दल विचारलं असता त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे सर्व कागदपत्र आहे आणि मी माझ्याकडे या संदर्भात जात प्रमाणपत्र आहे आणि सर्व कागदपत्र जे आहेत ते त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि ते कोर्टात जे आहेत ते सगळे सादर करतील किंवा जनतेला सुद्धा ते सादर करण्यासाठी तयार आहे असं नितीन काळजे यांचं म्हणणं आहे. मात्र खेडकर जे आहेत, खेडकर सुद्धा म्हणतायत की आमच्याकडे सुद्धा जे कागदपत्र आहेत त्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की आधी त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र जे आहेत ते ओबीसी साठी नव्हतं, त्यांच्याकडे नव्हतं. मात्र आता दोघांकडे जर कागदपत्र उपलब्ध असतील तर या संदर्भात सगळे आता जी चर्चा रंगली आहे त्याचा कुठेतरी निर्णय लागणं आता महत्वाचं ठरणार आहे. अजिंक्य.
बिलकुल मोहन, thank you सविस्तर माहिती दिल्याबद्दल.